बेरोजगार तरुणांनी केले कर्जासाठी अर्ज, नवोद्योजकांनाही भांडवली कर्ज देण्याची मागणी. अदानी समूहाला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी मोदी सरकारनं भारतीय आयुर्विमा महामंडळाचा वापर केला. एल I सीवर दबाव आणून अदानीच्या कंपन्यांमध्ये तेहतीस हजार कोटी रुपये गुंतवण्यास भाग पाडले. एकीकडे अदानी समूहाला एवढी मोठी रक्कम दिली जात असताना सर्वसामान्य तरुण उद्योजकांना साधं लाखभर रुपयांचंही कर्ज दिलं जात नाही. याचा निषेध करण्यासाठी तसंच तरुणांनाही उद्योगासाठी भांडवली कर्ज द्यावं या मागणीसाठी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली एल I C कार्यालयावर धडक देण्यात आली. यावेळी एल I C अधिकाऱ्यांना निवेदन देऊन तरुण बेरोजगारांना व्यवसाय करण्यासाठी कर्ज द्यावं अशी मागणी करण्यात आली. अदानी समूहातील कंपन्यांनी गैरव्यवहार केल्याचा ठपका ठेवून अमेरिकेत या कंपन्यांविरोधात चौकशी सुरू आहे. त्यामुळे अदानी समूहावरील कर्जाचं ओझं वाढले. त्यातून गौतम अदानी यांना बाहेर काढण्यासाठी केंद्र सरकारनं एल I सीवर दबाव आणून अदानी समूहात तेहतीस हजार रुपये कोटींची गुंतवणूक करण्यास भाग पाडले. एकाच माणसावर मेहरबान होऊन सर्वसामान्य जनतेचा पैसा उधळण्यास आपला विरोध असल्याचं सांगत राष्ट्रवादी शरद पवार गटानंही आंदोलन केलं. आज दुपारच्या सुमारास शेकडो कार्यकर्त्यांनी मोदी सरकार चोर हे, मोदी सरकार हाय हाय, या सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, मोदी अदानी भाई भाई अशा घोषणा देत तसंच फलक झळकवत एल I C कार्यालयावर जोरदार निदर्शनं केली. तसंच विभागीय व्यवस्थापक कृपा भंडारे यांची भेट घेऊन जर अदानीसारख्या समूहाला पैसे दिले जात असतील तर आमच्यासारख्या गोरगरीब मुलांनाही निधी दिला पाहिजे, आम्हाला व्यवसाय करायचा आहे अशा आशयाच्या मागण्या आंदोलकांनी केल्या. वॉशिंग्टन पोस्टने याबाबत वृत्त दिलं असून एल I सीने आता तेहतीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक अदानी समूहात केल्याचं मनोज प्रधान यांनी सांगितलं. त्यामुळे एकूण गुंतवणूक सात हजार रुपये कोटी झाली आहे. आमच्या सरकारला मूलभूत प्रश्न हाच आहे की अदानी एअरपोर्ट, बंदरे, रस्ते, रेल्वे यांना दिली जात असताना व्यवसायासाठीही सरकारच पैसे द्यावेत, हा कुठला प्रकार आणि ही कोणती गुंतवणूक अशा वेळी केली जात आहे की हिंडेनबर्गचा अहवाल आला आहे की अनेक बँका कर्ज वसुलीसाठी अदानीच्या मागे लागल्यात. एल I सीमध्ये तीस कोटी जनतेचा पैसा आहे. हा पैसा सरकारच्या सांगण्यावरून एखाद्या समूहाला देऊ नये, कारण जर हा समूह बुडाला तर जनतेचा पैसाही डुबीत जाईल. त्यामुळे सरकारच्या दबावाला झुगारून एल I सीने स्वतंत्रपणे निर्णय घ्यावा. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये सव्वा कोटींची गुंतवणूक करणाऱ्या एल I सीवर संसदेत फिरोज गांधी यांनी प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळी अर्थसचिव एल I सीचे प्रमुख यांना राजीनामा द्यावा लागला होता. आता तर अदानी त्रासात असल्यास सरकार राष्ट्रीयकृत बँकांना जबरदस्ती करून कर्ज द्यायला लावत आहे. त्यामुळे सर्व पक्षीयांनी या विरोधात उभं राहिलं पाहिजे असं आवाहन मनोज प्रधान यांनी केलं.
एल I C कार्यालयाबाहेर आज हे आंदोलन छेडलंय, काय?
कसं आहे, वॉशिंग्टन पोस्टनी दोन दिवसापूर्वी ही ब्रेकिंग न्यूज केली की एल I सीनी गुंतवणूक अदानीमध्ये बत्तीस हजार कोटी रुपयाची केली. आता टोटल एल I सीची गुंतवणूक अदानीमध्ये साठ हजार कोटीची झालेली आहे. माझा मूलभूत प्रश्न आहे या सरकारला की आपण अदानींना एअरपोर्ट देतो, आपण अदानींना पोर्ट देतो, आपण अदानींना रस्ते देतो आणि आणि हे सगळं करत असताना आपण त्यांच्यात गुंतवणुकी आपल्या माध्यमातून करतो. ही गुंतवणूक अशा टाइमला दिलेली आहे जेव्हा हिंडनबर्गचा रिपोर्ट आलेला, अदानीच्या मागे सगळे बँका लागले होते पैसे परत घेण्यासाठी, त्यावेळेस त्याला एक हात द्यायचं काम या सरकारने केलंय. माझं स्पेसिफिक म्हणणं आहे आणि आम्ही आज एल I वर मोर्चा अशासाठी काढलाय की तीस कोटी जनतेचा पैसा एल I C कडे लागलेला आहे. ते सरकाराच्या सांगण्यावरनं तुम्ही कुठल्या एका समूहाला देऊ नका, जेणेकरून तीस कोटी जनतेचा पैसा डुबू डुबेल अशी परिस्थिती येईल. हे प्रामुख्याने आमची मागणी आहे. आज आम्ही एल I C मध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने इकडे आलेलो आहे आणि त्यांना हेच सांगणार आहेत की जे डिसिजन्स घ्याल ते इंडिपेंडेंटली घ्या, सरकारच्या सांगण्यावर कुठल्याही एकाला हात देऊ नका. आज तुमच्या सगळ्यांच्या माहितीकरता सांगतो की भारताच्या व्यवस्थेत three point six percent L I सीची गुंतवणूक पुऱ्या मार्केटमध्ये आहे. असं असताना अदानी सारख्याला साठ साठ हजार कोटीचं जर तुम्ही हे केलं आणि कंपनी उद्या उडली तर गरीब माणूस रस्त्यावर येईल. त्यामुळे याचा विचार तुम्ही करावा असं एल I सीला निवेदन देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो.